कोकणातला तरुण केवळ मुंबईकडे पळतो असा त्याच्यावर शिक्का आहे. पण आज काही तरुणांनी mumbai सोडून कोकणात शेती करत शेतीशी नाळ घट्ट करण्याचा यशस्वी प्रयत्न केला. युवा शेतकरी nilesh tambe देखील यापैकीच एक. ratnagiri जिल्ह्यातल्या nanate गावात त्यानं कातळावर कलिंगडाची शेती फुलवली. पाहूयात.
nilesh tambe यांच्या वडिलांची dapoli तालुक्यातल्या nanate या गावात शेती आहे. त्यांचे वडील पारंपरिक पद्धतीने शेती कसत होते, पण त्यातून अर्थकारण साधलं जात नव्हतं. त्याचवेळी निलेश यांना देखील मुंबईमध्ये नोकरी करताना पैसा आणि समाधान दोन्ही मिळत नव्हतं. मग त्यांनी नोकरी सोडून गावी जाऊन शेती कसण्याचा निर्धार केला.
पंकज जागडे साहेब त्यांनी मला जो मार्ग दिला त्या मार्गाने मी या शेतामध्ये म्हणजे शेती क्षेत्रामध्ये उतरलो आणि आज खरोखरच मला त्याच्यातून बेनिफिट.
आज अनेक तरुण शेती करायला मागत नाहीत, मुंबईकडे धाव घेतात. तुम्ही शेतीमध्ये का वळलात?
सर, शेतीमध्ये मी वळलो, एक तर पहिली गोष्ट पैसे आणि इन्कम पण चांगला आहे आणि मानसिक सुख, शारीरिक सुख आणि आपल्याला आपल्या गावामध्ये राहून एक आनंदाचा जो एक वारसा असतो तो खूप एक आनंदाने शेतामधून घेता येतो. त्याच्यामुळे दुसरी गोष्ट आपल्याकडे नाहीतरी असं ओसाड जमिनी असतात, फक्त ऊन आणि पाऊसच घेतात, तर आपल्या जमिनीमध्ये काहीतरी आपण हिरवळ करावं ही माझी खूप पहिल्यापासून जिद्द होती, आवड एक होती.
निलेश यांनी गावी शेती करण्यास सुरुवात केल्यानंतर भाजीपाला आणि फळपिकांची शेती करण्याचा निर्धार केला, पण त्यांना योग्य मार्गदर्शन मिळत नव्हतं. अशा वेळी त्यांनी कृषी अधिकाऱ्यांशी संपर्क साधला आणि त्यांना योग्य माहिती मिळू लागली. कलिंगडाची शेती कसण्यास त्यांनी गेल्या हंगामापासून सुरुवात केली आहे. पहिला हंगाम यशस्वी झाल्यानंतर यंदा त्यांनी पुन्हा 2 एकरात कलिंगडाची लागवड केली. कोकणातल्या जास्तीत जास्त तरुणांनी इथल्या नैसर्गिक साधन संपत्तीचा योग्य वापर करण्यासाठी शेतीमध्ये यावं असं आवाहनच कृषी विभागानं केलंय.
तांबे म्हणून जे शेतकरी आहेत त्यांनी खरोखर एक चांगलं म्हणजे कौतुक पण म्हणावं लागेल, चांगलं त्यांनी पाऊल उचललेलं आहे आणि नोकरी सोडून असे शेतकरी जर गावाकडे आले तर निश्चितच चांगलं त्यांना आम्ही सहकार्य करू.
तरुणांनी शेतीकडे वळावं असं निलेश यांनाही वाटतंय. त्यांनी स्वतःचं मुंबईत मिळणारं उत्पन्न आणि शेतीतून मिळणारं उत्पन्न तसंच त्यातून मिळणारं समाधान यातला फरक दाखवून दिलाय. यंदा त्यांना यातून किमान 2 लाखांपेक्षा जास्तीचा नफा मिळणार आहे.
आजच्या तरुणाला किंवा मी माझ्यावरून सांगतो की 100% लोकांनी जे गावच्या ठिकाणी जे आहेत त्यांनी तरी 100% शेती करावी.
यंदा निलेश जवळपास 2 एकर शेती कसू लागलाय. आज कोकणातला तरुण शेती पडीक ठेवून mumbai गाठतोय, पण हे सूत्र निलेशनी बदलून दाखवलंय. त्याच्यासारख्या धाडसी, उत्साही आणि कष्टाळू तरुणाईची महाराष्ट्रातल्या शेती क्षेत्राला गरज आहे. शिवाजी गोरेसह bureau report, news18 Lokmat, Dapoli, Ratnagiri.